काल रात्री भुसावळ शहरामध्ये माजी नगरसेवक संतोष बारसे आणि समाजसेवक राखुंडे यांच्यावरती प्रत्येकी पंधरा सोळा गोळ्या झाडण्यात आल्या व त्यांचा निर्घृण खून करण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील पोलीस यंत्रणा हतबल आहे व जळगाव जिल्ह्यामध्ये आठ दिवसात कुठे ना कुठे अशा घटना घडत असल्याचा आरोप एकनाथ खडसे यांनी केला आहे. या प्रकरणी सदर महिलेने हसनाबाद पोलीस ठाण्यामध्ये अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करत यामध्ये केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे व त्यांचे पुत्र आमदार संतोष पाटील दानवे यांचा हात असल्याचा आरोप करत त्यांनीच गुंड पाठवून आम्हाला मारहाण करत असल्याचं सांगितलं. आमचे घर खाली करण्याचा प्रयत्न केला असून अक्षरशः आमचे घर पाडून टाकत आम्हाला उघड्यावर आणले आहे असा आरोप या महिलेने केला आहे. कारण आमचे हे राहते घर अर्धे रोडमध्ये गेले आहे. या प्रकरणाची तेव्हापासून संपूर्ण राज्यभरात चर्चा सुरू होती. त्यामुळेच या परिवाराला भेट देण्यासाठी व न्याय मिळावा यासाठी आज maharashtra राज्य विधानसभेचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी जेवखेडा येथे प्रत्यक्षात व वयोवृद्ध महिलेला व त्यांच्या मुलांची भेट घेत विचारपूस केली आहे व जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत काँग्रेस पक्ष हा सदैव तुमच्या पाठीशी राहील अशी ग्वाही यावेळी विजय वडेट्टीवार यांनी दिली.
काल रात्री भाजपचे नगरसेवक संतोष माझे माजी नगरसेवक संतोष बारसे आणि समाजसेवक र राखोंडे यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि जवळजवळ प्रत्येकावर पंधरा सोळा गोळ्या झाडण्यात आल्या आणि असा निर्घृण खून त्यांचा करण्यात आला. ते कारमध्ये प्रवास करत होते. रात्रीच्या ठिकाणी मरीमाई माता मंदिराकडे येत असताना त्यांच्यावर अशा गोळ्या झाडण्यात आल्या. पोलीस यंत्रणा हतबल आहे. पोलीस यंत्रणा म्हणजे महाराष्ट्रात आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये तर आठ दिवसाआड कुठे ना कुठे अशा स्वरूपाच्या murder च्या घटना होत आहेत. मागच्या आठवड्यामध्ये जळगावलाही अशा स्वरूपाच्या घटना घडल्या. पोलिसांना आरोपी सापडत नाही आहेत. म्हणजे पोलिसांचं आणि आरोपींचं संगनमत आहे. दोन नंबरच्या याच्यामधने बऱ्याच ठिकाणी अशा घटना घडलेल्या आहेत. परवा दिवशी मी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षकांची भेट घेतली आणि त्यांना परवाच दिवशी मी सांगितलं की हे टोळी युद्ध वाढलेलं आहे, गुंडागर्दी वाढलेली आहे, मटका जुगाराचे अड्डे वाढलेले आहे आणि बऱ्याच वेळा तक्रारी करून याच्यावर कारवाई होत नाही. तुम्हाला शक्य असेल तर बंद करून दाखवा. पण त्या पोलीस अधीक्षकांनी त्या संदर्भामध्ये मी करून दाखवतो की काय असं शब्दसुद्धा दिला नाही. इतकी पोलीस यंत्रणा बटीक झालेली दिसते आहे आणि त्यामुळे अशा स्वरूपाचे murder व्हायला लागलेले आहे. याचा तातडीनं शोध घेतला पाहिजे, लवकर गुन्हेगारांना अटक केली पाहिजे अशी सरकारकडे मी मागणी करणार आहे.